पुणे जिल्ह्यामध्ये मा मा महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे जै सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ती हुकूमशाही आम्ही सहन करणार नाही त्यांना विचारायला लागेल असंवेदनशील एवढा उन्हाळा वाढलेला आहे मुलांच्या परीक्षा शिक्षण एंट्रन्स एक्झाम ज्या सगळ्यामध्ये आहे त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे तुम्हाला कांदा सोयाबीन बद्दल काय परिस्थिती माहिती आहे असं असताना पाणी नसताना एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो एकीकडे एक एक तुम्ही शिक्षण आणि या सगळ्याचा मुद्दा काढलेला आहे पण भाजपकडनं रवींद्र दंगेकर यांना ट्रोल केलं जात आहे त्यांचं शिक्षण काढलं जात आहे काय सांगाल येतो हे अतिशय दुर्दैवी आहे पण तुम्ही विचार करा दंगेकर जीमच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच नाही आहे त्याच्यामुळे पातळी सोडून ते असल्या बोलतो भाई तुम्ही आत्ता सांगितलं की आम्ही चौघई मव्याचे खासदार एका विमानाने दिलेलं जाणार तसं नियोजन काय आहे तिकीट विश्वास आहे म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेन वाले नाही त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन अडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही त्याच्यामुळे आम्ही घेतलं ना तर कमी पैशात त्याच्यामुळे आम्ही सगळं बुकिंग केलेलं आहे विश्वास व्यक्त केला तुम्ही असं चौक तुमच्याच नाही तर चौघांचाही विश्वास व्यक्त जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय लोक भ्रष्टाचाराला थकले कंटाळले लोक बेरोजगारीला कंटाळले लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे कामगारांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवा आहे काही उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पटलांच्या देवेंद्र फडणवीसांची सभा होती की म्हणजे बारामती लोकसभेसाठी झाली देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या हर्षवर्धन पटलांची मतदार केली कार्यकर्त्यांशी सुद्धा ते बोलले आता ते उद्या सभा घेत म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला बोलावं माहिती लोकशाही आहे प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं त्यांचा अंतर्गत शरद पवारवाडीतले पाठी म्हणजे अजित <संद> समर्थ पवार आणि अजित पवार राष्ट्रपती आहेत किंवा कुपूर म्हणजे अजित पवार अशा अशी की पाठी तुम्ही अजित पवारांचा सक्रियपणे प्रचार करता लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे तुम्ही लावा पुन्हा पाहिजे काय लोकशाहीमध्ये अधिकार आहे उमेदवारी

आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होते त्याच्यासाठी माझ्या माहिती मी ऐकलेलं नाही वाचलेलं काय अंतर्गत म्हटलं आज काय माहिती नाही जे वर्तमान आणि टीव्हीवर व्ही वर येते

नाजरे धरणात पाणी नाही आहे प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे आहे त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करतं आहे त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम करण्यासाठी वेळ पण आता पक्षामध्ये आहे राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत एकनाथ वर्ष असा विचार करतील असं वाटतं फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकतो मी राष्ट्रीय नेते असले तर तुम्हाला बसिपसाठी वेळ आहे मला नाही मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा ताई माझ्या बहिणीसारखे आहे मग तुम्हाला वेळ असेल मला फार कमी वेळ असतो आम्ही सगळे नाही सगळं मान्य आहे पण खडसे साहेबाला पक्षाने एवढं दिलं एवढं परती काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुने मी प्रचार करणार नाही मी कुठेतरी पार्टीशी प्रतरणा नाही का ही गोष्ट चांगली या राज्यामध्ये

नाही अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत जे लोक आहेत त्या सत्तेतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून ते काय काय, काय प्रश्न आहेत आणि मी आपल्याच चॅनलवर गेले चार महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाही त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे दुष्काळाबद्दल जर जास्त थोडंसं लक्ष दिलं तर मला वाटतं संवेदनशीलपणा माणूस पाणी असाल तर जगे